जगात जर्मनी आणि भारतात परभणी अशी ओळख असणाऱ्या परभणीचा राजकीय अंदाजही काही वेगळाच आहे. यंदाच्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा इथं मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. कारण 1991 पासून आजतागायत शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या या परभणीतून यंदा इच्छुक उमेदवारांची यादी मोठी आहे. शिंदेंच्या बंडानंतर ठाकरेंचे आमदार, खासदार, कार्यकर्ते, पक्ष, चिन्ह सर्व काही गेलं, पण परभणीचा गड मात्र ठाकरेंकडेच राहिला. पण आताच्या या निवडणुकीत ठाकरेंना हा गड कायम राखणं तसं कठीणच आहे, कारण तगड्या उमेदवारांची इथं जोरदार तयारी सुरू आहे. कसा असणार आहे परभणीचा सामना, पाहुयात महासंग्राम लोकसभेचा. parbhani lok sabha मतदारसंघात परभणी जिल्ह्यातल्या 4 आणि जालना जिल्ह्यातल्या 2 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. यामध्ये परभणीतल्या जिंतूर, परभणी, गंगाखेड आणि पाथरी या 4 विधानसभा मतदारसंघाचा, तर जालना जिल्ह्यातला परतूर आणि घनसावंगी या विधानसभा मतदारसंघांचा सुद्धा यात समावेश आहे. यात परतूरमध्ये भाजपचे babanrao lonikar, जिंतूरमध्येही भाजपच्या meghana bordikar या आमदार आहेत. घनसावंगीमध्ये शरद पवार गटाचे rajesh tope हे आमदार आहेत. परभणीमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे राहुल पाटील, गंगाखेडमध्ये रासपचे रत्नाकर गुट्टे आणि पाथरीत काँग्रेसचे सुरेश वरपुडकर हे सध्या विद्यमान आमदार आहेत. आगामी लोकसभेसाठी इच्छुक उमेदवारांची नावं पाहण्याआधी आपण मागच्या म्हणजेच 2019च्या निवडणुकीची गणितं सुद्धा समजून घेऊ. 2019 मध्ये या मतदारसंघात शिवसेनेकडून संजय जाधव, राष्ट्रवादीचे rajesh vitekar आणि वंचित बहुजन आघाडीचे आलमगीर खान अशी लढत झाली, ज्यात संजय जाधव यांना 5,38,941 मतं मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी विटेकर यांना 4,96,742 आणि खान यांना 1,49,996 मतं पडली होती. 2019च्या या निवडणुकीत सर्वात महत्त्वाचा फॅक्टर वंचितचा ठरला. वंचितच्या आलमगीर खान यांना 1,49,946 मतं मिळाली आणि विटेकर यांचा पराभव होण्यासाठी ही मतं निर्णायक ठरली. परभणी हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. इथं शिवसेनेचा उमेदवार दरवेळी बदलला जातो, पण मतदान हे शिवसेनेलाच होताना दिसतं. 1991 पासून 6 उमेदवार शिवसेनेने दिलेत आणि 6ही निवडून आलेत. तर आता 2024 साठी इच्छुक आणि तगडे उमेदवार कोण आहेत पाहूयात. पहिले आहेत संजय जाधव. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहण्यामुळे जाधव यांना परत उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तसंच सेनेचा गड असल्यामुळे सेनेचा उमेदवार निश्चितच निवडून येतो, हा मागचा इतिहास आहे. दुसरं नाव आहे अजित पवार गटातले rajesh vitekar. मागच्या वेळी 42,199 मतांनी पराभूत झालेले rajesh vitekar हे आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटामध्ये आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला ही जागा मिळाल्यास ते इथले तगडे उमेदवार असतील. तिसरं नाव आहे महादेव जानकर. रासपचे महादेव जानकर यांनी सुद्धा परभणीतून लोकसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. जिल्ह्यामध्ये रत्नाकर गुट्टे हे रासपचे आमदार आहेत. महादेव जानकर यांना NDA मध्ये डावललं जात असल्याची चर्चा गेल्या काही काळात होताना दिसते.
त्यामुळे महादेव जानकर महायुतीकडून निवडणूक लढवतात की त्यांचा पक्ष स्वतंत्र निवडणूक लढवतो हे येत्या काळात पाहायला मिळेल. या यादीत चौथं नाव आहे सुरेश वरपुडकर. काँग्रेसचे वरपुडकर हे सुद्धा लोकसभेसाठी दावेदारी देऊ शकतात. सध्या पाथरीचे आमदार असलेल्या वरपुडकर यांना सुद्धा महाविकास आघाडीकडून तिकीट देण्याची मागणी काही समर्थकांकडून केली जाते. परभणी जरी शिवसेनेचा बालेकिल्ला असला तरी सेनेत झालेल्या गटबाजींमुळे यंदाची निवडणूक परभणीतली राजकीय समीकरण बदलणार का हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. दरम्यान अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा.